महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत आपली बाजारपेठ महाराष्ट्र बाजारपेठ यांच्या माध्यमातून वैशाली धनवीज यांच्या पुढाकारानं मोठ्या उत्साहात महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 31 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता बदलापूर पश्चिम येथील सावित्रीबाई फुले मैदान, गणेशनगर येथे महिलांसाठी वेशभूषा स्पर्धा आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला शेकडो संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता. त्याचबरोबर विविध शहरातील नामांकित व्यक्ती देखील येथे महिलांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी विविध खेळांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्याचबरोबर वेशभूषा स्पर्धेमध्ये सुद्धा अनेक महिलांनी सहभाग घेतला होता व आपल्या अंगी असणाऱ्या कला देखील त्यांनी सादर केल्या. या विविध खेळांमध्ये प्रथम विजेत्या ठरलेल्या महिलेला सोन्याची नथ, द्वितीय विजेत्या महिलेला पैठणी आणि तृतीय विजेत्या महिलेला चांदीची गणेश लक्ष्मी फ्रेम बक्षीस म्हणून देण्यात आली. त्याचबरोबर उपस्थित महिलांमधून 2 लकी ड्रॉ काढण्यात आले. या लकी महिलांना 10,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. वैशाली धनवीज यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला इतरही महिलांनी उत्तम सहकार्य केलं. उपस्थित महिलांनी आयोजनकर्त्यांचं विशेष कौतुक देखील केलंय. याविषयी अधिक माहिती वैशाली धनवीज व त्यांच्या सहकार्याने दिली आहे.
महाराष्ट्र बाजारपेठ दादर पश्चिमच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये आपण बघतोय की अतिशय महिलांसाठी सुंदर सुंदर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. वैशाली धनवीज यांच्या माध्यमातून खरं तर हे अनेक कार्यक्रम पार पडतायत. आपल्यासोबत त्या उपस्थित असणार आहेत आयोजिका म्हणून आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. एवढ्या महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे आणि अनेक खेळांचं आयोजन करण्यात आलंय. मला सगळ्यात पहिले सांगा, ही कन्सेप्ट काय आहे नेमकी?
बाबूंना मी दिसतोय ना, आणि माझ्या मला मुलगी 7.5 तो दिसत नाही
खरं म्हणजे ही कन्सेप्ट डॉक्टर कौतुक दांडगे यांची आहे. हे महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक आहेत आणि मी लोकमतला असताना त्यांची माझी ओळख झाली आणि सर मला बोलले की तुम्ही इथे माझ्याबरोबर जॉईन व्हा, आमचे सभासद व्हा आणि मी झाले.
आणि मी तेव्हा लाईट करते नाही. सगळ्यांना मनापासून नमस्कार. अरे आवाज आला नाही आणि वाटलं पाहिजे की बदलापूरमध्ये मी आहे.
आणि झाल्यानंतर मला असं कधी वाटलं नाही की आपण इतकं काही असं करू.
नमस्कार,
असं कॉमन स्त्रीसारखे 1000 रुपये भरून मी त्यांच्याकडे जॉईन झाले आणि सुरुवातीला मग माझी एक मैत्रीण झाली आणि असं करून करून गेल्या 2 वर्षात माझ्याकडे आता बदलापूरच्या 500 महिला आहेत.
कसे आहात आपण? आता बराच वेळ झाला आहे, मी वाट पाहत होतो की कधी माझ्या हातात माईक घेत, मी कधी कार्यक्रमात सुरुवात आहे. 5:30 वाजता आलो होतो, नऊला 10 मिनिटं 10 सेकंद आपण मी माईक घेतलाय.
तर एक छोटीशी कन्सेप्ट आहे 1000 रुपयाची. 1000 रुपये देऊन तुम्ही याचे सभासद होऊ शकता आणि ही किराणा मालामध्ये बचत करतो आपण.
मी तुमच्यावर काही कॉमेडी पंच मारले तरी पर्सनली मनावर घेऊ नका, कारण मी फक्त तुमचं जनता म्हणजे करायला आलोय.
हा, आणि 12 महिन्यामध्ये 12,000चा जर तुम्ही किराणा घेतलात तर तुम्हाला 13व्या महिन्यामध्ये त्याचे 15,000चा किराणा मिळतो.
जनता म्हणजे हा मनोरंजन करायला आलोय.
हा, किंवा बचत जर केली तर तुम्हाला 15,000 मिळतात.
तर सुरुवातीला स्टेजवर जागा घेऊन सभासदी 15 जणींना स्टेजवर किती?
असं. आणि जर त्याच्यामध्ये ह्याच्याबरोबरच जर तुम्ही म्हणजे ह्या वर्षभरात जर असं जॉईनिंग केलं, दर महिन्याला 1000 रुपये भरले, तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून म्हणजे याच्यामध्ये एक पिकनिक फ्री मिळते, त्याच्यानंतर एक ऑर्केस्ट्रा फ्री मिळतो, एक नाटक पाहायला फ्री मिळतं आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असा एक प्रोग्राम तिथे घेतला जातो, ते सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये अटेंड करायला.
15 जणी. मी न सांगता तुम्ही स्वतः 15 जणी स्टेजवर लवकर लवकर या. कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. कार्यक्रमाचं नाव आहे खेळ खेळूया पैठणीचा. लवकर लवकर या, 15 जणी स्वतः या लवकर. ज्या 15 जणी स्टेजवर येणार त्यांचे फोटो उद्याच्या पेपरमध्ये येणार.
येस. आणि या व्यतिरिक्तही जर तुम्ही जॉईन केलेत मेंबर तुमचे, अगदी 500 जरी मेंबर जॉईन केले, सॉरी 5 जरी मेंबर जॉईन केलेत ना, तरी तुम्हाला दर महिन्याला 450 रुपये त्याचं मानधन मिळतं आणि ते सलग 12 महिने मिळतं.
या लवकर या. 15 मोजून, 15 मोजून चेतन 15 महिना 15, नंतर बाकीच्यांना 15 मोजणार. सरळ सरळ
तर ह्या 12 महिन्याचे जरी धरले तरी तुम्हाला ते 6,000 असे एक्स्ट्रा मिळतात. म्हणजे तुमचे 15 + 6 असं तुम्ही घरात बसून ते इन्कम मिळवू शकता. आणि कॉमन अगदी गृहिणींसाठी ही योजना अगदी योग्य आहे. घरात बसून महिला हे सगळं करू शकतात आणि बाजारपेठेला त्या जॉईन होऊ शकतात आणि स्वतःची अशी छोटीशी बचत करू शकतात.
16, 17, 17 11 12 नाही,
तर ही अशी कन्सेप्ट आहे त्यांची. आणि
17 म्हणजे आपण अजून
आजच्या खेळाबद्दल काय?
आज तर जागतिक महिला दिनाचं एक औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम लावण्याचा इथे प्रयत्न केलाय.
या या काय कधी कधी माझ्या अंगामध्ये भूत पण घुसतात.
एक माझं दुर्दैव आहे की आज सर नाहीयेत, जे सरांना खूप आनंद झाला असता, कारण बदलापूरचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि मला तरी अशी अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर आम्ही आणखी मोठा कार्यक्रम करू, कारण आता माझ्या 10-15 टीम लीडर्स आहेत आणि 15 टीम लीडर्स मिळून आम्ही हा कार्यक्रम उभा केलाय.
हा, म्हणजे कसं की उदाहरणार्थ उरून पुढे अंगात घुसले मकरंद या अशा आधीमध्ये माझ्या अंगात भूत घुसतात. चला हात जोडा, हात जोडा, हात जोडा.
कुठल्याही जेंट्सचा याच्यात हस्तक्षेप नाहीये, फक्त महिलांनी केलेला आहे, म्हणून ते जागतिक महिला दिनाचं हे महत्व आहे. आणि बाजारपेठने आम्हाला इतकं उभं केलंय, तर हे बाजारपेठचं म्हणजे मी खरोखर आभार मानते, धन्यवाद मानते की त्याच्यामुळे माझ्यात इतका कॉन्फिडन्स आलाय की मी सुद्धा एक बिझनेस वुमन म्हणून उभी राहू शकते.
वेळेचं बंधन आहे, त्यामुळे फक्त माईक प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. तुम्ही बरोबर दिसताय ना, सगळ्यात दिसतंय की हात जोडा. व्हेरी गुड.
तर यासाठी मी कौतिक दांडगे सरांचा खूप आभार मानेल की त्यांनी आमच्यासारख्या कॉमन गृहिणींना असं एवढं मोठं प्लॅटफॉर्म मिळवून दिलंय आणि एवढी मोठी झेप घेण्याचं जे म्हणजे आशा दाखवली आहे ते सरांमुळे झालंय.
मी इथेच थांबतो, तुम्ही इकडेच बघा. काय तुम्ही असं उद्या या सगळ्यांचे फोटो
त्याबद्दल खरंच मी सरांचे खूप आभार मानते.
काय सांगाल, आज महिलांसाठी विविध कार्यक्रम पार पडतायत, कसा उत्साह आहे महिलांचा?
महाराष्ट्र बाजारपेठ कडून आणि माझ्याकडून जागेवर 1001
उत्साह तर भरपूरच आहे महिलांचा, कारण आजपर्यंत असा कार्यक्रम फक्त स्पेशल महिलांसाठीच आणि महिलांनी बनवलेला हा स्पेशल कार्यक्रम आहे.
शुभेच्छा. चला, हे असे आपल्यासाठी गंमत आहे. नियम सांगतो. आता एक गाणं लागलं, त्या गाण्याचं नाव आहे शांताबाई.
त्याकरिता आज भरपूर महिला बदलापूरच्या कल्याणहून, डोंबिवलीहून, या साईडनं टिटवाळा, या त्या साईड सगळे इकडून.
जागेवर तुम्हाला नाचायचं, पण त्याच्या
किती एन्जॉय केले सगळ्या महिलांनी, तुम्ही किती एन्जॉय केलंय?
खूप म्हणजे मी जरी इथे एन्जॉय नाही केलं तरी एवढं मी सगळं बघून भारावले ना.
अगोदर हात जोडा, हात जोडा, माझ्यासोबत बोला, तिकडे बघून बोला, तिकडे बघा आणि बोला एक साथ नमस्ते.
आज बदलापूरमध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम असा झाला आणि ज्या एवढ्या महिला आहेत त्या पुन्हा पुन्हा आम्हाला असं भेटावं आणि महाराष्ट्र बाजारपेठमधून आम्हाला खूप संधी सगळ्यांना द्यावी असंच आपलं हे आहे.
काय सुरू लागलाय शपथ घ्या. हा, इकडेच बघा, समोर बघायचं.
आणि मी तरी सांगते, सर्व महिलांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि प्रत्येक महिलांनी 1000 रुपये भरून आपलं मेंबरशिप हे करावे,
बोला, मैं जो भी कहूंगी सच कहूंगी, सच के सिवा, सच के सिवा
वाढवावी.
वाढवावे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.